सध्याच्या काळात कुटुंबांच्या गरजा दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. त्याचप्रमाणे कामातून मिळणारे उत्पन्न हे कुटुंब चालवण्यासाठी कमी पडत असल्याने ठराविक काळासाठी कोणी व्याजाने पैसे घेतं तर कुणी भिशीमधून पैसे उचलत असते किंवा बचत गटामधून पैसे घेत असते. असाच एक प्रकार सिन्नर शहरात घडला असून विजया जगताप या महिलेने आपल्या राहत्या घराजवळील अलका पवार या महिलेकडून व्याजाने पैसे घेतले होते. परंतु व्याजाने घेतलेले पैसे दिलेल्या वेळेत देऊन देखील व्याजावरती व्याज लावून बेकायदेशीररित्या जास्त रक्कम महिलांकडून लुबाडत विनापरवानगी मोठ्या प्रमाणात पैशाची वसुली करत असत. तुला काम देतो असे खोटे सांगून महिलांना चुकीचे काम करण्यासाठी प्रवृत्त करणे, विरोध केला तर तिला तिच्या घरी जाऊन शिवीगाळी करणे, चार लोकांमध्ये तिला घाणेरडे अपशब्द वापरणे अशा गोष्टी या महिला करत असल्याचे पीडित महिला विजया जगताप यांना मदत करण्याच्या हेतूने हौसाबाई देडे पुढे सरसावले असतात. हौसाबाई देडे यांना अलका पवार, कल्पना आहेर, मेघा दराडे घरात घुसून जातीवाचक शिवीगाळी मारहाण केल्याने विजया जगताप, हौसाबाई देडे यांनी स्थानिक महिलांसोबत घेऊन सिन्नर पोलीस स्टेशनकडे धाव घेत अलका पवार, कल्पना आहेर, मेघा दराडे या महिलांवरती भारतीय दंड संहिता कलम चारशे बावन्न, पाचशे सहा, पाचशे आठ, चौतीस, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम तीन एक आर, तीन एक एस, तीन दोन हा सिन्नर पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल आहे. तर त्या महिलांकडून जाणून घेऊया नेमका प्रकार काय घडलाय ते.
पूर्ण नाव सांग.
माझं नाव विजया रामकृष्ण जगताप. मी एका लेडीजकडून तीन हजार रुपये घेतले. व्या तिने व्याज लावलं वीस हजार रुपये. मग ते वीस हजार रुपये मी दिले तिला. त्याच्यानंतर ती परत बोलली, चार महिन्याचं व्याज सत्तावीस हजार झालं, नाहीतर पैसे नाही दिले तर मग मी तुम्हाला तुला मारील, तुझ्या पोरांना मारील. घरी येऊन तिने मला मारहाण पण केली. मग तीन दिवसापासून मी कंप्लीट इथं नोंदवली. मला ह्या पोलिसांबद्दल काहीच तक्रार नाही आहे, पण त्यांनी ते सरळ असं बोलताय का पोलीस आमचं काहीच वाकडं करणार नाही, तुला पैसे द्यावाच लागतील. आणि
भुजबळ साहेबाच्या धमक्या.
भुजबळ साहेबांच्या धमक्या देते, आमच्यावर हात आहे म्हणे आमच्या डोक्यावरतीचा त्यांचा, आणि तुला पैसे द्यावाच लागतील. आज पण तिने सकाळी येऊन धमकी दिली, माझ्या मुलांना पण धमकी दिली, मला पण धरलं. आणि तिच्या घरात जाऊन असे वेगवेगळ्या लोकांना बोलून घेते आणि काही पण त्यांच्यासमोर मला बोलते. मी तिचे पैसे सहा महिन्यापासून थोडे थोडे देत आले, पण माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन झाल्यामुळं मी दोन महिन्यापासून पैसे नाही दिले. तर तिने दोन हप्त्यापासून मला घरी बोलवून घेती, कधी पण बोलवती, दुपारी रात्री कधी पण बोलवती. आणि तिच्या घरामध्ये चोवीस तास माणसं बसलेले राहत्या. मग तिने एक दिवशी माझ्या मिस्टरांना म्हणली मी हिला गा काम बघते, घरात बोलून घेतलं आणि अनोळखी माणसं होते, तिने सांगितलं यांच्याबरोबर तू बोलून घे. मग ती दारात उभी राहिली. त्या माणसांनी माझी मला इकडं तिकडं हात लावून त्यांनी माझी छेडछाड केली. ती म्हणे ते तुला सर्व पुरवतील, माझे पैसे पण फेडतील, तुला पण गहू तांदूळ सर्व देतील आणि किराणा पण भरून देतील, पण तू यांच्याशी संबंध ठेव. मला ते नको आहे. मी हे सांग घरात सांगू शकत नव्हते, मग पण माझ्या मुलांनी ते ऐकलं आणि मग
बरोबर बरोबर आहे, बोलेले तशी तिला माहिती.
मला संरक्षण द्यायला पाहिजे आणि न्याय द्यायला पाहिजे, बाकी काही नाही.
आम्हाला तिच्यापासून संरक्षण पाहिजे. मी तिच्या रूममध्येच राहते, पण तरी पण ती मला म्हणते येऊन का माझं पैसे ठेव म्हणून. माझ्याकडे आत्ता सध्या द्यायला एक रुपया नाही. मी ना दोनशे रुपयेवारी कामाला जाते, पण मग आज तिनं मला घरी ठेवलं.
नम्र देते माणसांचे
मला म्हणते का माझे पैसे पाहिजे म्हणे, बाकीचं माहिती नाही म्हणे, नाही तर पाय म्हणे तुमची गाडी ती ओढून नेईल. आणि माझा नवरा नेहमी नेहमी रात्रीला कामाला जाऊन येतो आहे, पण त्याला पण त्रास देईल म्हणे. माझे इतके छोटे छोटे मुलं आहे, पण तरी पण ती मला त्रास देते म्हणे, तिकडं कुठं पण जा हेलपाटा, पण माझे पैसे द्या म्हणते, अशी
माणसांचे नम्र देते
कडक बोलती, बरोबर आहे ना.
बोलती. अलकाबाई पवार, अलकाबाई बाळू पवार
अलका बाळ कल्पना आहे.
आणि कल्पना आयर.
तिच्या कधीच सांगितलं.
ती कल्पना आयर पण माझे पैसे घेतले, माझ्या नावावर काढले, मला माहिती नाही आहे. माझी मराठीमध्ये सही आहे, तरी तिनं येते ती सही करता. तिनं माझ्या नावावर दोन गटं काढले आणि ती भरत नाही आहे. मला म्हणती तुला जे होईल ते कर, पण माझ्याच्याने काय होणार आहे अशी म्हणती. आणि पोलीस माझे काही उपटूनसुद्धा घेणार नाही अशी बोलती.
तिना जातीविरोधी काढलं. माझ्या घरी आली मला मारायला, मला ओढताड केली, मागते मागते म्हणली म्हणून मी इथं आले.
मागते मागते.
माझ्या घरी माझा मूल वारला, माझा नवरा वारला. माझ्या घरी या तिघीजणी दुपारी येऊन मला मारहाण करून, वडाताड करून, शिवीगाळी करून ह्या निघून गेल्या. अलका पवार, काय, मेघा दराडे या तिघीजणी एकच्या सुमारात माझ्या घरात आल्या, शिवीगाळी करून ह्या निघून गेल्या.
कल्पना आहे.
ही म्हणली का माझे मागती माझे पटणार नाही, अशी शिवीगाळी करून मला ह्या गेल्या.
माझं नाव मालती संदीप कांबळे आणि अलकाबाई पवार यांच्याकडून मी चाळीस हजार रुपये व्याजाने घेतलेले होते हप्त्यावर. पण ते आता बोलते त्या चाळीस हजार रुपयामध्ये सहा महिन्यामध्ये पावणे तीन लाख रुपये, दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये झाले असं बोलताय. आणि दुसरा विषय असा आहे का विजया जगताप यांचे दोन तीन दिवसापूर्वी भांडणं झाले होते. त्या दिवशी आई आणि मी ते भांडणं सोडवायला गेले, तर आम्ही त्यां तिला ग बसवलं, हिला ग बसवलं. त्याच्यानंतर काल ती तिघ दोघी जण घरी घेऊन आली, कल्पना आहे आणि मेघा दराडे आणि अलकाबाई पवार या तिघी जणी काल दुपारी एक वाजता घरी आल्या. म्हणे तू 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 ना त्यांना केस मागं घ्यायला लाव.
माझ्या आईला आणि मला म्हणे. म्हटलं त्यांचा आमचा काय संबंध आहे केस आणि म्हणजे तुम्ही तिला पुढे केलेलं आहे. म्हटलं ते का आमच्या याच्या आहे का, काही ओळख नाही काही, कसं काय तुम्ही म्हणत्या? तर ते लगेच बोलले म्हणे तुझं एवढं याच्यात एवढं मांगट्यांचं घर आहे म्हणे, इथं आसपास सर्व आम्ही मराठी आणि तुम्ही मांगटे एकटेच आहे म्हणे, जर तुम्हाला राहायचं असेल ना इज्जतीत तर सरळ केस मागं घ्या, आणि जर का माझ्या विरोधात तिथं गेले तर आम्ही घाबरून त्यांनी शिवीगाळ केल्यामुळे आम्ही घाबरून पटकन पोलीस स्टेशनला गेलो. तर आम्ही ते तिथं बी अडवत होते, तिथं बी त्यांनी बाहेर शिवीगाळ केली, जर का आमच्या विषयी जर तुम्ही कंप्लेंट दिली तर बघा म्हणे. भरपूर जणांना असं वाटतच नाही का नाही का तिच्या तिला बघितलं बी तर बाहेर थरथर कापात्या. इतक्या जणींना तिने या पैशाच्या याच्यामध्ये एवढं गुरफाडून ठेवलेलं आहे. भरपूर जणी असं आम्हीच नाही का चौघी पाच जणी लय जणी याच्यामध्ये कोणाला पन्नास हजार दिले का दोन तीन महिन्यांनी त्याचे डायरेक्ट दोन तीन लाख रुपये होऊन जाते. मग तो काय टाक्यानी देतीन काय टाक्यानी देते तिच्या तिलाच माहिती. आणि आम्ही असं बी नाही का आम्ही पैसे घेतलेले म्हणून ते देत नाहीये म्हणून आम्ही बोललो का आमच्याकडे जेवढे आमची ऐपत आहे मुद्दल द्यायला आम्ही तेवढे देऊ, पण ती नाहीच बोलत होती. ती नुसती म्हणजे एवढे झाले. एक एक जणीनीच माझी मैत्रीण तिने दहा हजार रुपये घेतलेले, तिचे डायरेक्ट तिने पावणे दोन लाख रुपये केलेले. तरी माझं मी दर आठ दिवसाला नऊ नऊ हजार, आजच मी सकाळी सात वाजता नऊ हजाराचा हप्ता दिलेला आहे. म्हणजे नेहमी पाच दर गुरुवारी परत तो एक कोणता तरी वेगळाच हप्ता घेते, याचा हप्ता आहे त्याचा हप्ता आहे, नेहमी असं पाच हजार दे चार हजार दे, म्हणजे तिचं तिच्याकडं काही हेच नाही, फक्त आम्ही दिलेलं, बाकी ते काही टिपून ती ठेवत नाही.
बघा काय झालं होतं?
मी ना याजाने पैसे गेले तिच्याकडून हजार रुपये अलकाबाई पवारकडून. तिचे हप्ते ना माझ्याकडून काही गेले नाही. एक हप्ता दिला, मी तिला म्हटले बाकीचे मुद्दल नंतर देईल, तर तिने तीन महिने माझी पोरगी घरी ठेवून गेली, शाळेत बी नाही जाऊ देत आणि काहीच नाही. आणि जर माझी मुलगी कामाला जर गेली नाही ना तिला तर लगेच म्हणते का तुझ्या मम्मीला सांग साडेचार लाख रुपये याज लगेच टाकायला. आता माझ्याजवळ सध्या इतके पैसे आहे नाही, मी आहे तेवढे घेले तेवढेच देणार आहे तिला. मी ते चाळीस हजार रुपये घेले सगळे. तिला तेवढा दम नाही, लगेच याचे त्याचे नंबर देते, म्हणते याच्या संग कॉन्टॅक्ट.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह अविनाश शिरसाट, सिन्नर.